हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो सरकारी दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये अशोकला घेऊन. अशोक, तुझा हात दाखव जरा इकडं, असा कर हात.
पट्टी काळी जर आहे.
हे बघू शकता. इथं लागलंय. तर आम्ही आलो आता टाकी तोडायला 5 नंबरला. गॉड. आणि आपण दादा बी आले. काय कर लल्लू लाल, काय कर. दादाला आणि डमूला आम्ही घेऊन आलो तो पिझ्झा सेंटरमध्ये. अशोकचे टाके काय तुटलेले नाहीत अजून, फार परेशानी होती, हाताला खूप लागलेला आहे. आणि अनुष्का बघा तिकडं कशी गेली इथून तितक्या लांब. दादा बघा कोल्ड कॉफी घ्यायची म्हणून बसलाय. वातावरण थंड आहे, थंड वातावरणामध्ये नको म्हणलं. अरे बाळा, टिश्यू पेपर नको काढू, ते हात पुसायचं असते.
काय हात पुसते? हे काय असतं? काय असलं? हे काय? खाऊ का? गोड लागते का?
मसाला आहे.
हे खाऊ का?
ए, चटणी आहे ती
खाऊ नको.
मिरचीचं बी आहे.
ते खायचंय मग कसं देणार तू त्यांना?
त्याच्यावर टाकायचं आहे यांना कळलं का? खायचंच आहे ना ते तिखट नाही.
खायचंय पण तिखट जळा.
मिरचीचं बीज घेतलं हातावर. साखर आहे.
बोचरं कसं हसतोय बोचरं माझं. पप्पी दे की.
ए, किती म्हणलीस तू? ते ढिगारा एकच सांगतो.
एकच सांगितलं कधी?
नुसतं पिझ्झा द्या मग ते असं एक, दोन, तीन, चार, पाच करून राऊंड फिगर करून देते.
एकच पिझ्झा सांगितलाय.
कुणाला? मला?
सगळ्यांनीच आपल्याला.
एकच पिझ्झा लय मोठा असते.
फ्रेंड, गुड मॉर्निंग. तर तुम्ही तर बघितलंय, काल आम्ही गेलतो टाके तोडायला, पण काल आमचं काही काम झालेलं नाही आहे. तर आज अशोक परत गेलेला आहे, पण आज मी त्यासोबत नाही गेले, कारण माझ्या पोटात लय दुखतंय. असं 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 आकडा आकडा झालाय पोटाचा कसं काय की. ते बघा वासरानं माझा हात कसं केलाय, चाटलंय पूर्ण माझा हात. तुम्हाला दाखवते, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आईनं बघा बिचारी माझी माय माऊली किती कष्ट घेते. हे बघा इकडं एवढं हरभरं एकटीनं काढलंय, कमाल आहे मी नसताना. आणि मी फुटक्या नशिबाची मेली, आता आले इथं जॉब सोडून.
<laughs> आणि ज्वारीचे कणस एवढे निघाले ते बघा, हरभरं एवढं एवढं एकटीनं काढले. तर मी चला आता तुम्हाला दाखवते आजीची ज्वारी आमच्या. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकताय आमच्या आजोबाची ज्वारी कस काय लोंगा पडला एक एक बघा. बघितलं का? पाखरं बसायला लागले. सकाळ सकाळी चक्कर मारली रानाकडं. मस्तपैकी वातावरण दिसते का नाही? तर दोन लिंबाचे झाडं वगैरे. यंदा ज्वारीच पेरली नाही आमच्या वडिलांनी. हे आहे आजीची ज्वारी. आजीची म्हणजे हे बी शेत त्यांनी बटाईनच केलेलं आहे, पण भारी दिसायले काही का असं नाही. मला तर भारी दिसतंय बघा. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करा, नक्की कळवा. बघू शकताय आईने ह्यांना मका टाकली, कसं काय खाणं चालू आहे. माझा हात चाटू चाटू परेशान झाले. चल आता नाही वरी बघायचं हं? आता खायला टाकले ना आईनं. ही तर निवळच गेंडा कडू हाय गेंडा. हाय कर, हाय कर, वरी बघ. बघ कसं देखणं वाघ आहे ह्या बघा. हिसके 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 लय तणकाय. लल्लू लाल खा खा. बघा कशी खातील जोड. इकडं म्हशी. हा.